आजची परिस्थिती अशी आहे, स्थानिक भाजपाच्या नेत्यामुळं मोदी साहेबांना महाराष्ट्र सोडता येत नाहीये. ही पहिली वेळ त्यांच्यावरती आली. याचा अर्थ आम्ही काँग्रेसला पॉझिटिव्ह येत असं नाही, त्यांच्या इतकं वाटोळं आमच्या महाराष्ट्रात कुणीच केलेलं नाही. सगळ्यात जास्त त्यांनी वाटोळं केलं, पण यांनी आता ह्या भाजपवाल्यांनी ताजं केलं, त्यांनी जरा जुनं केलंय. पण आता दोघांची फजिती सध्या अशी आहे. तुम्ही टीव्ही बघता का? तुम्ही आमच्या तिकडे तुमच्याकडे दाखवतात का?
सगळंच तुमचं, आम्ही तुमचंच बघतोय.
मग तर तुम्हाला सगळं माहित असायला पाहिजे राव. अरे तुम्ही हा नाही काय म्हणता का? तुम्हाला नुसतं बसेल माझ्या पुढं.
आम्ही
अरे असा जोश पाहिजे. तुम्हाला सांगतो, माझ्या तोंडात लावलाय रे नाही, तुमच्या कार्यक्रमात लावला असता मी, मला बोलताय ना.
आम्ही आम्ही सगळे चॅनल महाराष्ट्राचेच बघतोय.
असा जोश पाहिजे तुमच्यात. तुमचा जोश बघूनच बेळगावचा प्रश्न थर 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 उडाला पाहिजे, एवढा जोश पाहिजे तुमच्या. जाऊ द्या बरं, दिल्लीला आवाज जाऊ द्या बरं, त्याकडे बसून आरडा बरं.
बेळगाव कारवार निप्पाणी.
वा, चला धन्यवाद. आपला आपल्या जे मूळ बेळगावचे आणि कर्नाटकच्या मराठा भाषिकाचे प्रश्न आहेत त्याला वेळोवेळी आपण, मला तरी वाटतं याच्यावरती आपण चर्चा करू, पुन्हा तुमच्या शिष्टमंडळाशी चर्चा करू. कारण मी भाषण करायचं म्हणून करून जात नाही कधी, माझा एक स्वभाव आहे.
बरोबर आहे.
एकदा पुन्हा चर्चा करू काय केलं पाहिजे, याच्यात सखोल किती खोल घुसायचं, केंद्र शासनाला काय सांगायचं किंवा तुमचे मूळ प्रश्न काय, अडचणी कशामुळे यायला लागल्या, राज्य सरकारची यामध्ये भूमिका काय, सीमावर्ती भागाला अडचणी कशा यायला लागल्यात, सीमावर्ती भागावरती अन्याय काय होतो, हे पंतप्रधानांच्या कानावर टाकून ते जर नाही झालं तर ते कसं मिळवायचं, हे मिळवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, याचा सारासार सगळा विचार करून बेळगावच्या सगळ्या मराठा बांधवांशी चर्चा प्रत्यक्ष करून आपण एक मोठी परिषद आयोजित करू. त्यावरती सविस्तर मुद्दे ठरवून महत्वाचे मुद्दे बाहेर काढू आणि मग लढाईला सुरुवात करू.